रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त याहामोगी उन्नती संस्था संचालित माध्यमिक शाळेत मेडिकल कॅम्प. नवापूर तालुक्यातील खैरवे गावातील याहामोगी उन्नती संस्था संचालित माध्यमिक शाळा खैरवे येथे रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयक जाणीवा वाढाव्यात तसेच वेळोवेळी आवश्यक तपासण्या होतील या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय डॉक्टर अमित मावची, नवापूर होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विशाल वळवी, नवापूर, डॉक्टर निलेश नाईक, चिंचपाडा, डॉक्टर अश्विनीताई मावची, नवापूर, सुलोचनाताई नाईक, लॅब तज्ज्ञ, चिंचपाडा, मयूर वर्मा, डी फार्मेसी, चिंचपाडा, अलकाताई वळवी, नवापूर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव जे. के. गावित यांनी करून रौप्य महोत्सवी उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले. शिबिरात विद्यार्थ्यांची आवश्यक आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य औषधोपचार मार्गदर्शन देण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी सीमा पाटील, मिलिंद गावित, विजय कोकणी, संदीप रामराजे, शंकर गावित, सुरेश वळवी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभाकर चौधरी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अर्जुन बोर्दे यांनी मानले. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतलेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरला. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, Khandbara.